आमची न्यूज आहे.
के बारे में आप क्या कहेंगे सर? बीजेपी में गए हैं, जो चल रहा है.
मराठा आरक्षण का तो फैसला असेंबली में बिल कानून पारित हुआ है. उस कानून के तहत 10% आरक्षण देने का फैसला हुआ है और जो मुझे लगता है कि जब ये फैसला हुआ है तो सभी ने आपको मान लेना चाहिए. पर आंदोलन के भी जो पुकार हुई आंदोलन के बारे में, उसको रोकना चाहिए. लोग उससे परेशान होते हैं, लोगों का जनजीवन उसमें नुकसान हो जाता है. तो मैं समझता हूँ कि अभी ऐसा कोई रीज़न नहीं है जिसको ध्यान में रखते हुए ऐसे आंदोलन की ज़रूरत क्या है, ये सवाल है.
मोदी वातावरण असताना तुम्ही नांदेडचे आणि हिंगोलीचे दोन मतदारसंघ जिंकून आले होते.
हो.
या आता काँग्रेसचे काय होईल यावेळी?
काँग्रेसचे काय होईल ते काँग्रेसवाल्यांना विचारा, मला म्हणून काय होतं.
साहेब, आजचं स्वागत पाहून तुम्हाला भाजप प्रवेश करायला उशीर झाला असं वाटतं?
माझं प्रवेश करायला उशीर झाला नाही, असं मला कधीच वाटत. मी योग्य वेळेस योग्य निर्णय घेतो.
साहेब, भोकरचं श्रीजया याचा फायनल काय?
कधी आणि कुठं जाणार आहेत नरेंद्र मोदी?
नाही, मोदी साहेब 28 तारखेला नांदेडहून नांदेड मार्गे ते यवतमाळला जाणार आहे. त्यामुळे नांदेडला ते येत आहेत, त्यामुळे त्यांचं स्वागत मी जाणार स्वागत
हिंदीमध्ये साहेब. किती ताकद?
नाही, नक्कीच ना. ही जागा नांदेडची जागा काँग्रेसची आहे एकीकडे आणि दुसरीकडे भाजप, अशी लढा झालेला आहे आणि त्यामुळे मागच्या वेळेस भाजपची जागा लढून आलेलीच आहे. आज मी भाजपमध्ये आहे, त्यामुळे ही जागा भाजपची निवडून आली पाहिजे, हीच माझी भूमिका राहणार.
साहेब, इंडिया आघाडीचं भवितव्य काय?
मोदी लाट, मोदी लाट 2014 मध्ये मोदी लाट असताना
इंडिया आघाडीचं भवितव्य काय वाटतं?
सांगणं कठीण आहे. मी आज भाष्य करण्यापेक्षा लोकांनी ठरवायचं आहे. पण मला खात्री आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने पुढची वाटचाल सुरू आहे, त्यातून लोकांचा कल जो आहे हा निश्चित भाजपच्या बाजूने राहील.
स्वागत करण्यात आलं, बोलताना कुठेतरी तुम्ही भावूक झालो होते.
ते भावूक म्हणण्यापेक्षा मला खूप म्हणजे भरून आलं माझं मन. व एवढी लोक स्वागताला आज मी पक्षांतर केल्यानंतर सुद्धा मला मानणारा माझे चाहते भाजपमधले आणि काँग्रेसमधून माझ्याबरोबर येऊ इच्छिणारे असे अनेक असंख्य कार्यकर्ते होते जे या मिरवणुकीमध्ये माझ्या स्वागतासाठी आले होते. हा माझ्यासाठी कुठल्याही राजकीय नेता कार्यकर्त्याला आपल्यासोबत असलेला जनसमुदाय हा ताकद देणारा असतो आणि निश्चितच मला फार बरं वाटलं की एवढी लोकं आज माझ्या स्वागतासाठी आलेली आहेत.
सर, माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही आज म्हणजे तुम्ही आता इकडे
मान्य झाल्यानंतर पुन्हा उद्यापासून रास्ता रोको चालू आहे.
माझं व्यक्तिगत मत असं आहे की ज्या अर्थी सरकारने विधिमंडळामध्ये कायदा पारित केलेला आहे आणि त्या कायद्याप्रमाणे समस्त मराठा समाजाला आरक्षण 10% देण्याचा निर्णय झालेला आहे, असं असताना पुन्हा आंदोलन करणं हे उचित नाहीये असं आमचं व्यक्तिगत मत आहे. त्यांनी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. बंद पुकारल्याने, रस्ता रोको केल्यामुळे जनतेला खूप त्रास सहन करावा लागतो, लोकांना त्रास सहन करावा लागतो, ट्रॅफिकचे अडथळा निर्माण होतो. तर मला वाटतं की समजदारीने घेतलं पाहिजे. जे मुख्यमंत्र्यांनी आणि युती सरकारने जो निर्णय घोषित केला आहे तो निर्णय सभागृहाने एका मताने पारित केला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आंदोलन करण्याच्या मागची नेमकी काय भूमिका याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. तर मला वाटतं टाळलं पाहिजे आणि लोकांच्या अडचणीमध्ये भर न घालता जे चांगलं चाललंय, सुरळीत चाललंय, त्याच्यावर सहकार्याची भूमिका घ्यावं अशी माझी विनंती राहणार आहे.